बाळापूर तालुक्यातील निंबा येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्राम निंबी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची केवळ एकच वर्गखोली आहे आणि या एकाच वर्गखोलीत इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे पाचही वर्ग एकत्र बसत असल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. शाळेतील विद्यार्थी पटसंख्येचा विचार केला असता या शाळेची पटसंख्या ही प्रमाणापेक्षा जास्त आहे. एकीकडे राज्य शासन कमी पटसंख्येचे कारण पुढे करून शाळा बंद करीत आहे, तर दुसरीकडे पुरेशी पटसंख्या असूनही ग्रामीण विद्यार्थ्यांना वर्गखोल्यांसारखी मूलभूत सुविधा पुरवण्याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने शासनाने ग्रामीण भागातील शिक्षणाचा अक्षरशः खेळ खंडोबा सुरू केल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. यावर शासन व प्रशासन ग्रामीण विद्यार्थ्यांच्या बाबतीत किती गंभीर आहे हे स्पष्ट होते. निंबी येथील शाळा समिती अध्यक्ष विशाल वानखडे व ग्रामपंचायतने वेळोवेळी वर्गखोलीची लेखी मागणी करूनही प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्यामुळे एकाच खोलीत पाच वर्गाचे विद्यार्थी बसवण्याची वेळ आल्याचे ग्रामस्थांचे सांगणे आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेता शालेय शिक्षण विभागाने तात्काळ या ठिकाणी वर्गखोल्या व भौतिक सुविधांची उपलब्धता करून द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. याबाबत शासनाने ठोस निर्णय न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता लुकमान शहा, निंबा.
नमस्कार, माझं नाव विशाल वानखडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, निंबी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. सदर ही जागा आमच्या शाळेची असून आम्हाला जवळपास शासनाचं पत्र आलं होतं जवळपास 3 वर्षापूर्वी शाळेची खोली पाडा म्हणून. आम्ही खोली पाडली. खोली पाडून जवळपास 2-3 वर्ष झाले, अजूनही खोलीचा काही पाठपुरावा करूनसुद्धा आम्हाला खोली अजूनही मिळालेली नाही. वारंवार पंचायत समिती, जिल्हा परिषदकडे मागणी केली. प्रत्येकानेच आम्हाला आश्वासन दिलं की हो, देतो खोली तुम्हाला, देतो खोली, परंतु अजूनही खोली मिळालेली नाही. वर्गसंख्या आमच्या शाळेची एक ते हां वर्ग 1 ते 5 आणि पटसंख्या आहे 35, जवळपास 35 पटसंख्या आहे आणि वर्गखोली एकच आहे. वर्गखोली एक असून आमचे विद्यार्थी हिवाळा पावसाळा पूर्ण बाहेर बसलेले असतात. हे जे आपण राहून दाखवा, हे दाखवा बाहेरचं. आमचे विद्यार्थी इथं बसलेले असतात, पूर्ण याच्यात बाहेर बसले, वरंडात बसलेले असतात, पाऊस असो काही असो. आणि एकच खोली असून खोलीमध्ये आतमध्ये सर्वच सामान जे आहे, खुर्च्या, टेबल, कपाट वगैरे सर्व आतमध्येच आहे, एकाच खोलीत आहेत. मुलं तिथं बसलेले असतात, त्यात स्पीकर आहेत, खूप सामान आहे त्या खोलीत. एखाद्याला जर काही उद्या भविष्यात काही चावलं, काही झालं, जबाबदारी कोण घेणार आहे याची? याची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील. जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची कोणती जबाबदारी नाही, ही सर्व जबाबदारी शासनाची आहे. वारंवार पाठपुरावा करून बी त्यांनी आम्हाला खोली दिलेली नाही.